Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. 3 दिवस जरांगे पाटलांच्या उपोषणाला लोटलेले आहेत, 72 तास झालेले आहेत, मात्र अद्यापपर्यंत सरकारकडून कुठलाही निरोप जरांगे पाटलांबद्दल आलेला नाहीये किंवा जरांगे पाटलांना सरकारबद्दल कुठलाही सांगावा अद्यापपर्यंत आलेला नाहीये. जरांगे पाटलांची तब्येत जी आहे ती खालावण्यास सुरुवात झालेली आहे. एकीकडे manoj jarange patil उपोषण करतायत तर दुसरीकडे ओबीसींनी देखील आपल्या आक्रोश यात्रेला सुरुवात केलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जालन्यातल्या अंतरवाली सराटी या ठिकाणी लातूरहून काही मराठा आंदोलक आलेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. दादा, काय वाटतं, आजचा चौथा दिवस आहे, मात्र अद्यापपर्यंत कुठलाही निरोप सरकारकडून आलेला नाहीये.
संघर्षयोद्धा माननीय जरांगे पाटील साहेब आपल्या जीवाचा शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची लढाई चालूच आहे. अखंड मराठा समाज त्यांच्यासोबत आहेच, पण ज्या पद्धतीनं प्रशासनाने किंवा शासनाने ह्या आंदोलनाची, मला वाटतंय 11व्या महिन्यातलं हे 7वं 8वं आंदोलन आहे. अशा आंदोलनाची वेळ मला तरी आठवत नाही की महाराष्ट्रात कुणाला किंवा देशात कुणाला अशी करण्याची वेळ आलेली होती. पण या नाटकी सरकारने जरांगे पाटलांच्या मागण्यावर किंवा मराठा समाजाच्या मागण्यावर काही ठोस ठोस म्हणण्यापेक्षा आता आम्हाला आव्हान नको किंवा तुमच्या विचार नकोत, आम्हाला अंमलबजावणी पाहिजे. मराठा समाजाला 50% आतमधून आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे, ही आमची शेवटची प्रशासनाला सांगणं आहे. यापुढे आम्ही विनंती वजा आंदोलन पाटील साहेबांच्या निरोपापर्यंत आम्ही शांत राहणार आहेत. अन्यथा महाराष्ट्रातील कुठलाही मराठा समाजाचा पार महिलापासून ते मुलापर्यंत कुणीही घरात बसणार नाही. याचे पडसाद महाराष्ट्र शासनाला भोगावे लागतील, म्हणजे 500% भोगावेच लागतील.
11 महिने आंदोलनाला झालेले आहेत, हे पाचवं आमरण उपोषण आहे, मात्र सरकार अद्यापपर्यंत कुठलाही ठोस निर्णय, कुठली ठोस भूमिका घेत नाहीये. सरकार गाजर दाखवण्याचं काम करतं.
100% गाजर दाखवण्याचंच काम आहे. गेले 10% आरक्षण हे गाजरच होतं, कोर्टात टिकणार नाही पाटील साहेब म्हणत होते, हे टिकलंच नाही. आत्ताचा प्रश्न ECBC मधून दिलेलं सुद्धा आरक्षण आमचं गेलेलं आहे. सर्व प्रकरणात मराठ्यांचं कुचंबना चालू आहे. मराठ्यांना ठोस असा निर्णय दिलेला नाही किंवा निर्णय घेतलेला नाही, कुठला GR काढला नाही आणि आम्ही प्रतीक्षेत आहोत पाटील साहेबांच्या निर्णयाची. आज
एकीकडे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे, तर दुसरीकडे ओबीसीने देखील आक्रोश यात्रेला सुरुवात केलेली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे वारंवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टार्गेट करतायत, तर इकडे manoj jarange patil देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतायत. नेमकं काय चालू आहे राजकारणामध्ये?
राजकारण आम्हाला राजकारणाशी पाटील साहेब म्हणतात तसं आम्ही पडणार नाही, पण आमची जी मागणी आहे, तुम्ही प्रशासकीय यंत्रणेने मराठा समाजाचा सर्वे करायला लावला होता, त्या पद्धतीने सर्वे झालेला असताना आर्थिक दुर्बल घटक म्हणून मराठा समाज कमकुवत आहे हे निदर्शनास आणून दिलेलं आहे शासनाच्या, प्रशासनाच्या, कोर्टाच्या. तरी सुद्धा मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. बाकी आंदोलन करण्याचा प्रत्येक महाराष्ट्रातल्या नाही, जगातल्या प्रत्येक माणसाला आंदोलन अधिकार आहे, पण मराठ्याचा मागणी पूर्ण होत असताना प्रशासन जाणीवपूर्वक हे राजकारण करून जरांगे पाटलाची मागणी किंवा मराठा समाजाला आरक्षण देत नाहीत.
बरं दादा, काय सांगणार तुम्ही? 4 दिवस झाले या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही आपली सेवा बजावताय, तिथे माजी सैनिक आहात, काय वाटतं, काय सांगणार?
मी मनोहर आनंदराव पाटील, लातूर औसा मंगरूळ गाव आहे. मी अमरण उपोषण करण्यासाठी दादांना विनंती केलो आणि मी 20 तारखेला जवळजवळ 6:30 इथं पोचलो. दादा येत होते आणि मी अगोदर एक तासानं पोचलो. दादाला विनंती केल्यानंतर दादा म्हणले, बुजुर्ग असू या तरुण असू, माझ्या समाजातला एकही माणसाला त्रास होणार नाही, एकही माणूस मरू देणार नाही. माझ्या गरिबीतून त्या माणसाला मोठं करायचं आहे, समाजाला मोठं करायचं आहे आणि मी उपोषण करणार. तुम्ही जे असेल ते तुम्ही आमचा आदेश पालन करा आणि आपण शांतीच्या मार्गानं आपलं आंदोलन राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या विचारानं एक जगाचा जो आदर्श आहे त्या आदर्शाप्रमाणे जवळजवळ शासनाचे इतके तिने आदेश पालन केले की जगाला एक कबूल झाली ते आदेश. आणि आता जो आदेश आहे ह्या महाराष्ट्र सरकारनं अंत पाहायला नको आहे, बांध फोडायला नको आहे.
आजचा चौथा दिवस आहे, हे पाचवं आमरण उपोषण आहे. यापूर्वी 4 उपोषण जे आहेत ते आश्वासन देऊन सोडले होती. मात्र आता काय वाटतं, कशा प्रकारची भूमिका असेल सरकारची?
आता भूमिका हे फक्त श्रेय आणि मतदानाच्या लालशेपोटी या माझ्या समाजातले काही जे लाचार लोक आहेत त्या लाचार लोकाला सोबत घेऊन त्यांनी या माझ्या असे अभियान राबवत आहेत ते आणि षडयंत्र रचून बरेच म्हणजे जसं 53 मोर्चा आम्ही केलो पायी, मराठा क्रांती मोर्चा 53 झाली, त्यामध्ये पायी आम्ही 53 मोर्चे केलो, प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यामध्ये आम्ही गेलो. तर हे माझी आता सध्याची जी मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, त्यांनी षडयंत्र करून वेळोवेळी मराठा समाजाला दुर्लक्षित केलेलं आहे आणि मराठा समाजावर ते आज सरकार बनवलेलं आहे आणि त्यांना ते प्रायश्चित्त मिळालेलं आहे. तरीही म्हणजे एवढं ते निर्लज्ज आहेत की मराठा समाज हा जवळजवळ 6, 6.5, 7 कोटीच्या जवळजवळ समाज आहे. त्या समाजाकडे दुर्लक्ष करणं म्हणजे किती अन्याय आहे. आणि जग खरोखर manoj jarange दादांचं एक असं उदाहरण आहे, नेक माणूस आणि मराठा समाज एक झालेला आहे आणि या नेकपणाला जग स्वीकारतंय आणि नाहीतर भयंकर ह्या शिंदे सरकार, फडणवीस सरकारचं फार नुकसान होणार आहे. आणि
manoj jarange patil वारंवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतायत, तर दुसरीकडे लक्ष्मण हाके जे आहेत ओबीसी नेते, हे वारंवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करतायत. नेमकं चाललं काय?
हे सर्व म्हणजे ही प्यादे आहेत. यांनी एक आम्ही मराठा समाज अन्याय आहे उलाला मराठा समाजावर, ते एक झाले. आज शेकडो वर्षापूर्वी माझ्या शिवछत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना सर्व समाजाला घेऊन चालले शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि माझे दादा धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये गेले.
मुसलमानांच्या सोबत दादा गेले, त्यांना पक्षपात नाही, जातीभेद नाही, सर्वांना सोबत घेऊन माझे दादा माझ्या शिवछत्रपती शिवरायांचे विचार आज जगात पेरले आहेत आणि त्या विचाराला माझं जगाचा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि असा हा मशिहा होणे नाही आणि ह्यांना आरक्षण द्यावंच लागेल, नाहीतर भयंकर आता ह्यांचं गाडगं भरलेलं आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आणि आम्ही पण अक्षरशः तुम्हाला सांगतो, माझा 7 कोटी समाज काय, माझा 11 कोटी समाज आज माझ्या दादाच्या मागाय. दीन दलित तेली कोळी माळी मुसलमान आज एक जरी झालो तर ह्या महायुती आणि महाविकास आघाडीचं सुपडं साफ होईल. बग्याची भूमिका करतात हे.
बरोबर. दादा, काय वाटतं, कुठून आले तुम्ही? आज चौथा दिवस आहे उपोषणाचा, अद्यापर्यंत कुठलाही निरोप सरकारने दिलेला नाही.
रेणापूर तालुका बोरेगावहून आम्ही आलेलो आहेत. आम्ही सरकारचा निषेध करीत आहोत. सरकार आमच्या दरवाजात 4 वेळेस आलेलं आहे. सरकारनं येऊन भूमिका मांडली, पहिले दिवस दिले, नंतर दिले, वाशीला आम्हाला अडविलं, ओबीसी मधून कुणबी आणि सगळे सोयऱ्याचा कायदा पारित केला, सचिवाच्या सह्या आहेत, त्यांचं मंत्रिमंडळ आलं आणि इथं येऊन काल शंभूराज देसाई यांनी लिहून घेतलं, म्हणले मी डायरीत घेतलं, दादानी सांगितलं, पण त्यांनी काहीच एक महिना देऊन आज किती दिवस झाला हे जनतेनंच पाहू, तरी आम्हाला कसलीच त्यांनी आमची आणखी दखल घेतली.
नेमका उशीर कुठे होतोय मग?
आ उशीर यांच्याच काय चाललंय कुणाला माहिती.
नेमका उशीर कुठे होतोय?
हा सरकार विरोधीवाले आम्हाला सगळेच सारखे आहेत. विरोधीवाले तरी काय आमचं काम करायला, काहीच करेनात आमचं. हा विरोधीवाले बी तीच भूमिका, यांची बी तीच भूमिका. बरं हे बोलायलेत, हो म्हणतेत, येतेत, सांगतेत आणि पुन्हा काहीच करीत नाहीत. हे जनतेनं बघितलेलं आहे.
मग आता नेमकी मराठा समाजाची किंवा मनोज जरांगे पाटलांची पुढची भूमिका काय असेल?
आणि पुढची भूमिका दादाजी ठरवितील, त्यांच्या पाठीमागं आम्ही आहेत. आणि आम्हाला एकच शासनाला सांगायचंय, ओबीसी हा पहिल्या पिढीपासून 1000 वर्षापासून कुणबी आणि मराठा, कुणबी हा शब्द ओबीसी मध्ये आहे, ते आहेत, पण आम्हाला बाकीचा काही नेते ओबीसीचे आमच्या ताटात जीवन. अरे कशासाठी तुम्ही मंडल आयोग आल्याच्या नंतर आलात, तुम्ही अगोदर आला नाहीत. आम्ही ओबीसी असून असताना, आम्ही या महाराष्ट्राचे बहुसंख्याक असताना इतर समाजाला आम्ही लहान भाऊ म्हणता आणि आम्हालाच तुम्हाला आमच्या ताटात जीवू नका म्हणता. अरे तुम्ही म्हणणार कोण? आणि विरोधी आणि सत्तेवाले ओबीसी कुणबी हा शब्द वापरत नाहीत. आरक्षण दिलंय देऊ, 12 भानगडी असलंच बोलतात.
मग आता नेमकं या सत्ताधारी विरोधकांना इशारा काय?
आम्हाला इशारा काय, दादाने माझं वैयक्तिक मत किंवा समाजाचं थोडंफार, दादाने आमच्या आमच्या कॅन्डिडेट उभा करावे आणि आमची सत्ता आणून आम्हीच आरक्षण आम्हाला द्यावं.
एकीकडे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे, तर दुसरीकडे लक्ष्मण हाके जे आहेत ते देखील जनाक्रोश यात्रा करतायत. या यात्रेदरम्यान ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका करतायत, तर दुसरीकडे इथे manoj jarange patil उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतायत. नेमकं हे टीकेचे बाण जे चालू आहेत इकडून दोन्हीकडून, नेमकं काय कारण असावं आणि काय वाटतं?
दादाजी बोलतेत, त्याचा कर ह्या महाराष्ट्राचा करता धरता शिंदे नाही, फडणवीस आहे. आणि हाकेजी बोलतो तो मराठा आहे म्हणून वाद निर्माण करण्यासाठी त्यांच्यावर येतं. अरे बोल ना, त्याला बी बोल, अजित पवारला बोल, सगळ्यालाच बोल ना. तीन आहेत, दोन मुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री. आम्ही सरकारच्या विरोधात आहेत, पण सरकारचं कमांड जे आहे देवेंद्र फडणवीस आहे म्हणून आम्ही त्यांना जास्त दोषी धरतो. दादा त्याच्यामुळे त्यांचं नाव घेतात. आणि आम्हाला त्यांनी शासनाला विनंती आहे, शेवटी दादा म्हणतात तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू, आमचं आमचं आरक्षण आम्हाला ओबीसी मधून द्या, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही. नाहीतर आमचं आमचं आम्ही माणसं उभा केल्यानंतर दादानी ते आदेश दिल्याचा आम्ही तर वाट बघून आहो. सुपडा साप, महाविकास आघाडी नाही ना महायुती नाही.
त्यांना काय वाटतं, कुठून आलेत तुम्ही? आणि एकीकडे manoj jarange patil मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतायत, तर लक्ष्मण हाके जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करतायत. नेमकं टीकेचे बाण चालू आहेत, काय नेमकं वातावरण आहे आणि सर्वसामान्यांना काय वाटतं?
हे बघा, गेले 11 महिने झालं मनोज जरांगे पाटलाचं मराठा समाजाच्या हितासाठी एक प्रामुख्यानं इमानदारीनं मागणी करत आहेत. हे आम्ही सांगण्याची गरज नाही, तुम्हाला पण माहिती आहे. काय जेव्हा ज्या वेळेस दादाने आंदोलन पुकारलं, आम्ही सरसगट अख्ख्या महाराष्ट्रात नेत्याला गावबंदी केली. पण तुम्ही इथले जर असाल तर इथं बघायचं, तुम्ही गेल्या वेळेस काही गावबंदी झाली, ओबीसीचे सोडून सर्व नेत्यांना गावबंदी. म्हणजे याच्यात कळतंय, हे जे तुम्ही म्हणता हाकेचं आंदोलन आहे, हे तुमच्या नजरेनं आंदोलन आहे, आमच्या नजरेनं ते आंदोलन नाही. त्यांच्या नेत्याला पडल्यामुळेही एक कळ आहे, हे आंदोलन नाही. आणि जर ह्यांचं आंदोलन एवढं मोठं असतं तर एवढा प्रतिसाद आहे ह्यांना देशातून, परंतु अंबड ते बीड एवढ्यापर्यंतच आंदोलन घुमतं याचं. काय ह्यांचा जर एवढा प्रतिसाद आहे ना, 100% ज्या नेत्याला 5000 मतं पडले नाहीत, हे ज्या त्या इलेक्शनला ज्या त्या पक्षाच्या ज्या त्या नेत्याच्या दारावर जाऊन मला तिकीट द्या, हे एक जरांगे पाटील असं रसायन आहे, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष इथं येऊन बसतात.
म्हणजे यामागे राजकीय हस्तक्षेप आहे का?
ह्या एका माणसाचा आशीर्वाद जर भेटला ना तर सत्ता पालट होती. आणि ह्यांचे जे आहेत का आता ही 2-4 भांडगुळं, हे मला तिकीट द्या, मला तिकीट द्या, आमचा नेता पडला. आम्ही नेत्यासाठी नाही भांडत, आम्ही आमच्या लेकरा बाळाच्या हक्कासाठी भांडतोय. आणि
मात्र तेच जरांगे पाटील पाचव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत, 4 वेळेस उपोषण झालेलं आहे, आश्वासनांची पूर्तता अद्यापर्यंत झालेली नाहीये. नेमकं कुठे गाड्या कुठे अडलेल्या आहेत?
ते तर आमचं दुर्दैव आहे ना, जे सगळे लोक म्हणतात अख्खे मुख्यमंत्री म्हणजे सगळे मंत्रिमंडळ यांचंच, मुख्यमंत्री यांचेच, काय मंत्रिमंडळामध्ये सर्वात जास्त सदस्य आमचेच आमदारकीचे, पण आजपर्यंत मराठा समाजाला जरांगे पाटलासारखा नेता भेटला नाही. आणि आम्ही कोणत्याच राजकीय आमच्या म्हणतोय मराठ्याच्या आमदाराच्या पुढाऱ्याच्या पाठीमागं नाही.
आमचा नेता एकच, manoj jarange patil.
मग आता नेमकी मराठा समाजाची पुढची भूमिका काय असेल, पुढची दिशा काय असेल?
नाही, तो अधिकार सर्वस्वी 7 कोटी समाजानं आदरणीय मनोजदादांना दिलेला आहे. त्यांनी जो निर्णय घेतील काय ते आम्ही 100% पाळू, म्हणजे पाळू. भलेही मग त्यांनी डबल पाडायचा घेऊ या निवडून आणायचा घेऊ या त्यांना कायमस्वरूपी गाडायचा घेऊ,
म्हणजे जो पण manoj jarange patil निर्णय घेतील त्याला पूर्ण पाठिंबा आहे.
पूर्ण पाठिंबा 100%. एखाद्या वेळेस आम्ही जरी इथं नाही बोललो तर आमच्या घरी बायका बोंबलू लागल्यात, एवढं त्या माणसाचं घराघराघरी जाळं तयार झालंय.
अहो लग्न नाहीत मुलावाचे, आमच्या मुलावाचे ह्या आरक्षणामुळं शेकडो वर्षाच्या अगोदरपासून हे जो आहे ही संविधान जे बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे त्याला जवळच आम्हाला येऊ दिली. माझे मुलं बाळं ग्रॅज्युएट होऊन मुली मिळणार त्या, कारण काय तर त्यांची शेती पिकणार, त्या शेतीला मला भाव नाही. आरक्षणाचं पाहायला गेलं तर आरक्षण नाही. आणि ह्या देशाचा, ह्या महाराष्ट्राचा कणा म्हणजे माझा बळीराजा, माझा कुणबी, माझा मराठा बांधव हा कुणबी प्रमाणपत्राचा हक्कदार आहे, ओबीसी आरक्षणाचा हक्कदार आहे आणि ह्याच्यावर अन्याय करतात आणि मतदानासाठी, म्हणून ह्यांचा सुपडा साफ होणार. आणि पुन्हा हे बीजेपी सरकार असू ना फडणवीस असू ना महायुती असू ना महाविकास आघाडी असू, हे येणार नाही. 100% माझा सर्व धर्म समभावाचा माझा बळीराजा आणि त्या सर्व माझ्या लाडक्या लेकीचा, लाडक्या बहिणीचा भाऊ माझा मनोजदादा जरांगे, त्यांच्या हातात सत्ता येईल आणि आम्ही आरक्षण घेऊ आणि माझ्या संपूर्ण समाजाला गुण्यागोविंदानं माझ्या मुलाबाळाचे लग्न होतील आणि परिवार सर्व सुख संपन्न होईल, ही माझ्या मनोजदादामुळं.
एकूणच आपण पाहू शकतो आज मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि या ठिकाणी मराठा समाज जो आहे तो आक्रमक होतोय, कारण 4 उपोषणं यापूर्वी झालेली आहेत, मात्र अद्यापपर्यंत आश्वासनांची पूर्तता ही सरकारकडून झालेली नाही. त्यामुळे मराठा समाज जो आहे हा आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे manoj jarange patil जी भूमिका सांगतील, जो काही निर्णय देतील त्यावर आम्ही चालू आणि मनोज जरांगे पाटलांच्या निर्णयाला आमचा पूर्ण पाठिंबा असेल, अशी प्रतिक्रिया ज्या आहेत त्या अंतरवाली सराटी गावात आलेल्या मराठा बांधवांनी दिलेल्या आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.